व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं म्हटलेलं आहे की हे सकल विश्व व्यासांनी उष्ट केलेलं आहे. याचा अर्थ असा की या सकल विश्वातील सर्व विषय व्यासांनी प्रतिपादिलेले आहेत, सर्व गोष्टींवर भाष्य केलेलं आहे आणि विलक्षण अशा महाभारतातून आमच्यासमोर हजारो पात्र येतात. प्रत्येकाची विचारसरणी वेगळी, प्रत्येकाची आकलन क्षमता वेगळी, ते वेगळं असं व्यक्तिमत्व आणि ही सगळी व्यक्तिमत्व अत्यंत जिवंतपणे व्यास आमच्यासमोर उभं करतात. विचारांचा परीघ केवढा मोठा होऊ शकतो, प्रतिभा किती जागरूक होऊ शकते आणि सर्वव्यापी असू शकते, याचा व्यास हे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. त्यांनी हा सकल अभ्यास कसा केला असेल याचा आपण विचार तरी करू शकतो का?